राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष म्हणजे संघाची स्थापना होऊन 100 वर्ष पूर्ण होण्याचा सोहळा लासलगाव ग्रामपंचायत प्रांगणासमोर साजरा करण्यात आला. प्रमुख वक्ते सुनील कुलकर्णी, पश्चिम महाराष्ट्र प्रांत बौद्धिक प्रमुख, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे नूतन विद्याप्रसारक मंडळाचे सरचिटणीस गोविंदराव देवराव होळकर यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूर इथं केली. आजवर संघानं व्यक्तिनिर्माण, शिस्त, राष्ट्रभावना आणि समाजसेवा यासाठी अविरतपणे प्रयत्न केले आहेत. ते सफलही झालेत. सरस्वती विद्या मंदिर प्रांगण, लासलगाव येथून संचलनास सुरुवात करून पेठ मार्गे लासलगाव ग्रामपंचायत या ठिकाणी संपन्न करण्यात आली. देशासाठी समर्पण, नेशन फर्स्ट ही भावना देशात पसरवत मी देशाचे देणे लागतो आणि माझा वेळ मी देशकार्यासाठी दिला पाहिजे, असा संदेश नवीन पिढीसाठी यावेळेस देण्यात आला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.